नमस्कार, मी शाबाज शेख. मी बार्शी तालुक्यात व सोलापूर जिल्ह्यात आर टी आय कार्यकर्ता म्हणून काम करतो. दोन दिवसांपूर्वी बार्शी तालुक्यात शेंद्रीजवळ काही बार्शी तालुक्यातील गोरक्षकांनी एका स्विफ्ट कारला अड अडवलं. त्या स्विफ्ट कारमध्ये एक महिला आणि एक दाढीवाला पुरुष बघून त्यांना अडवण्यात आलं. ते गोतस्करी करत आहेत ह्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आलं होतं. त्यांना मारहाण झाली, त्यांची गाडी फोडण्यात आली. त्यानंतर त्यांना पूर्ण दिवस गेल्यानंतर पोलीस स्टेशनला रात्री त्यांच्या त्यांच्या त्यांनी गुन्हा दाखल केला. ह्या सर्व घटनेत बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी अधिकारी, जिल्ह्यातील काही कर्मचारी अधिकारी यांनी सदर गुन्हा दाखल होऊ दिला नाही लवकर. मुळात आपण पाहिलं असेल की बार्शी तालुक्यात काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यात काही गोरक्षक असं म्हणत आहेत की झालेला गुन्हा, गोरक्षकांवर दाखल झालेला गुन्हा हा खोटा आहे, परंतु सत्यता काही वेगळी वेगळीच आहे. जर गोरक्षकांवर खोटा गुन्हा दाखल झाला तर गोरक्षक हे पन्नास ते साठ लोकांना जमा करून दिवसभर पोलीस स्टेशनला ठाण मानून का होते? एवढंच नव्हे तर हे व्यक्ती जे दवाखान्यात ऍडमिट होते, ऍडमिट असलेल्या हॉस्पिटलला सदर गोरक्षक गेले, त्या ठिकाणचा देखील सीसीटीव्ही पुरावा उपलब्ध आहे आणि यांच्यावर दबाव टाकत होते की आमच्याकडून चूक झाली, आम्ही दुसरी गाडी अडवायची होती, आम्ही चुकून तुला अडवलं आणि ह्या व्यक्तीला मारहाण केलीवर याच्यावर गुन्हा दाखल करू नको म्हणून दबाव टाकत होते. परंतु सदर व्यक्तीला आणि त्याच्या पत्नीला देखील मारहाण झाल्याने त्यांनी तो गुन्हा दाखल केला. आता यात मुद्दा असा उपस्थित होतो की गोरक्षक हे प्रामाणिक आहेत. जर गोरक्षक हे प्रामाणिक आहेत तर गोरक्षक हे ह्या व्यक्तीच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीला गुन्हा दाखल करू नये म्हणून का प्रोत्साहित करत होते? हे सर्व सीसीटीव्ही पुरावे उपलब्ध आहेत. या सीसीटीव्ही पुराव्यांच्या आधारे हा गुन्हा दाखल झालेला आहे. एवढंच नव्हे तर जो पिकअप पकडण्यात आला ज्यात गोवंश जातीची जनावरे होती, तो निवांत जगताप, त्या निवांत जगतापने हा फिर्यादी जबाब उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी यांना दिलेला आहे. ह्या जबाबात चार लोकांची नावं नमूद आहेत, परंतु जो एफ आय आर आहे, जी फिर्याद आहे, त्यात चार लोकांचे नाव नसून तेरा लोकांचे नाव आहेत. म्हणजे खोटा गुन्हा नेमका कोणी गुन्ह्यावर दाखल झालेला आहे हा कागदोपत्री सही शिक्क्यासहित पुरावा आपल्या समोर मी ठेवलेला आहे. एकतर खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यातनं अशा काहीतरी व्हिडिओ बाईट द्यायचे, त्यातनं बार्शी तालुक्यातील जाती जातीतलं वातावरण खराब व्हावं, ही ही विकृती बार्शी तालुक्यात आम्ही चालू देणार नाही. आम्ही प्रत्येक वेळेस कायद्याच्या बाजूने उभे राहतो. गोरक्षण झालंच पाहिजे ह्या विचाराचे आम्ही आहोत, परंतु गोरक्षकांच्या नावाखाली व्यापाऱ्यांना टार्गेट करणे, गोरगरिबांना मारहाण करणे हा प्रकार बार्शी तालुक्यात आम्ही चालू देणार नाही.
पूर्ण देशभरामध्ये गोरक्षणाच्या नावाखाली अनेक लोकांची हत्या झालेली आहे आणि अशी हत्या झालेली असताना आपल्या जवळच्याच म्हणजे सोलापूर जिल्हा म्हणा किंवा बार्शी उस्मानाबाद म्हणा किंवा बार्शी म्हणा, या ठिकाणी या गोरक्षणाच्या नावाखाली अनेकांवर अन्याय अत्याचार झालाय, अनेकांना अनेकांवर मारहाण झालेली आहे आणि यामध्ये एखाद्याचा जीव जाईल अशा पद्धतीने पापनस या ठिकाणी पापनसवरून येणारी एक गाडी त्या ठिकाणी शेंद्रीमध्ये अडवून एका पिकअप ड्रायव्हरला बेदम मारणा मारहाण करण्यात आलेली आहे. आता हे जे मुद्दा असा आहे की हे जे तुम्हाला गोरक्षणाचा जर तुम्हाला काम करायचं आहे तर तुम्ही यापूर्वीही गोरक्षक होते, म्हणजे यापूर्वी चांगल्या पद्धतीने काम करणारे होते, त्यांनी कुणीही कधी कुणाला एक शिवी दिलेली नाही. तुम्हाला जर गोरक्षणाचं काम करायचं आहे तर तुम्ही कायदेशीर ते गाडी त्याची टीप द्या, कायदेशीर त्याला अडवा, तुम्हाला अधिकार नसताना तुम्ही अडवा आणि ते पोलिसांच्या ताब्यात द्या. पण तुम्हाला त्या ड्रायव्हरला त्या गाडीमध्ये बसणाऱ्या किन्नरला मारायचा तोडायचा अधिकार दिलाय कोणी, हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे जनावर पोलिसांच्या ताब्यात देतायत, पोलिसांकडून ते जनावर बार्शी शहर तालुक्याच्या जवळच्या गौशाळेमध्ये जमा केली जातात. ते जनावर आता पाच वर्षापासून जर हिशोब लावला तर पाच हजारच्या आसपास जनावर त्या गौशाळेमध्ये जमा केलेली आहेत. ते जनावर आता गौशाळेमध्ये आहेत का, ते सर्व बांधवांनी ह्याची चौकशी केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला ह्या गौरक्षेच्या नावाखाली तुम्ही कुठला रॅकेट चालवलाय का, हा मोठा प्रश्न उपस्थित आहे. जे शाहनवाज कुरेशी जे आहेत ते गृहस्थ आहेत, त्या गृहस्थांना गोवंश बाळगत आहेत किंवा घेऊन चाललेत किंवा कॅप्टनिंग करतायत या आरोपामध्ये त्यांना मारहाण केली. आता अनेक लोकांना असं वाटतंय की तो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. ऍक्सिडेंट झाल्यावर सुद्धा गाडीची अशी परिस्थिती होत नाही, म्हणजे ही कंडिशन होत नाही ऍक्सिडेंट झाल्यावर सुद्धा. अशा पद्धतीनं त्या चाळीस पन्नास लोकांनी गोरक्षकाच्या नावाखाली गुंडगिरी करणाऱ्या त्या लोकांनी त्या गाडीवर हल्ला केलाय. तलवारी, कोयते, दांडके, लोखंडी रॉड यांनी त्या गाडीवर हल्ला करून त्यांचं टायर सुद्धा त्यांनी शिल्लक ठेवलेलं नाही. म्हणजे अशी ही गाडी आता तालुका पोलीस स्टेशनमध्ये आहे. ज्याला कोणाला बघायचं आहे त्यांनी जाऊन ही गाडी बघू शकताय. त्याचबरोबर त्या पिकअपचा पिकअपचा फोटो आहे का, त्या त्या पिकअपचा पण त्यांनी अशी परिस्थिती केलेली आहे. म्हणजे तुम्हाला हा अधिकार दिलाय कोणी? तुम्ही गोरक्षा करताय का तुम्ही गुंडगिरी करताय, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि मी प्रशासनाला विनंती करतो, आपण सुद्धा यापुढे गुन्हे दाखल करताना गोरक्षणाच्या सांगण्यावरून किंवा गोरक्षकाच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल करताना बार्शी शहरामध्ये किंवा बार्शी शहराच्या जवळपास कुठं कत्तलखाना आहे का हे तपासून हे ह्याची चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण अनेक एफ I R मध्ये असं नोंद केलं जात आहे की कत्तलीसाठी जाताना आम्ही गाडी अडवली आणि ती कत्तलीसाठी जात असलेले जनावर अडवून त्याच्यावर गुन्हा दाखल केला. मुळात जवळच्या म्हणजे उस्मानाबाद जिल्हा म्हणा, सोलापूर जिल्हा म्हणा आणि जवळच्या जिल्ह्यामध्ये कुठंही कत्तलखाना नाही. मग कत्तलखाना नसताना हे कत्तल कत्तलीसाठी जनावरे कसे घेऊन जातात आणि कुठून घेऊन जातात, म्हणजे काय, म्हणजे थोडंसं त्या एफ I R जर वाच वाचलं आपण तर त्याच्यामध्ये सगळं लक्षात येईल. इथून पुढं गुन्हे दाखल होताना प्रशासनाने त्याचा भान ठेवावा की आपण कशाचा गुन्हा दाखल करतोय आणि योग्य ते गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जे आरोपी परवाच्या प्रकरणामध्ये फरार आहेत त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. त्यांना जर तात्काळ अटक करण्यात आली नाही तर तीव्र स्वरूप.